आता आमना गोरख भाऊस मोठ्या मोठ्या मोया बांधाबद्दल काहीतरी सांगा तुम्ही बी.
काय ना भाव दाखवल्या.
तर जय आदिवासी भाऊ. हा चालणार ऊस तोडाला नाही का टायम कायदा काय ना आपण सहा वाजेलेत, सहा वाजायला चालणार.
हम चाललो ऊस तोडाला. हम चालले आता ऊस तोडाला.
आणि आमने गँग ऊस तोडाने
हे आता बसेल.
ये का आता बसेले ये का.
इथल्या मोठ्या मोठ्या बांदिरांना बाकी. अहो आता आमना मुकरदम फिरणा भाऊस वणी तो चालना. अहो आता आमना रावल्या हाव शरद तो आता मिल्या तोड रे ना. आता आमना गोरख भाऊस मोठ्या मोठ्या मोया बांधाबद्दल काहीतरी सांगा तुम्ही बी.
काय ना भाव दाखवल्या मुळे. पण मला अशा वाटत नाही आता मोठले.
<laughs> मोठं लय आमना दोन जण आत मी आता त्यासना कडून घे त्यातला बिली यांना पडी जरसा. आमने गँग मग सर्वच मग फास्ट तोडणार आहो एकच. त्या परत एक कसा घ्या रे.
एक पुढं फुल गया रे, कसा गया रे तो.
अहो एक आठेस एक आकुत तांग चालना घ्या. आता मी फिरी ये आकू जरसा. हा मुकरदम आता उचली फिर ना. आहे का असा ऊस तोडना पड आमला. असा ऊस तोडीन आमला बांधना बी पड. त्या परत मी आता चालना आता गोरख भाऊकडं.
हाय देखा, ठीक आहे मी गोरख भाऊकडं.
तो हेलो गाइस, चलो.
आता मग ट्रॅक्टर पर या.
चलो. देखो.
देखो, चालू हो गया.
चालू हो गया, अभी भरने का. आई मोबाईल ले इधर.
चालू हो गया. एक दोन हो, एक दोन हो,
तुम्ही आत्यान दे रशे ना.
एक दोन हो,
मग डॉक्टर
एक दोन हो.
डॉक्टर साडून मावशी आहे की आत्यान डिफरंट.
चला मग आता भेटत आपण नेक्स्ट व्हिडिओ मग. जय आदिवासी.